गडकरी साहेब, माननीय देवेंद्रजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गडकरी साहेबांकडे जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो, तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत.
पुण्यामध्ये विकास कामांच्या भूमिपूजन समारंभासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे पुण्यात होते. सदर कार्यक्रमासाठी पुणे जिल्ह्यातल्या सर्व आमदार खासदारांना बोलवण्यात आले होते. स्टेजवर उपमुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांच्यासह सर्व पक्षीय वरिष्ठ नेते उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार supriya sule या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमातल्या प्रोटोकॉलनुसार supriya sule या भाषणाला उभे राहिल्या. समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी लगेचच जय श्रीराम नावाने जोरदार घोषणाबाजी सुरू केली. ही घोषणाबाजी सुरू झाल्यानंतर supriya sule यांनी काही काळ घोषणाबाजी शांत होण्याची वाट बघितली, पण ही घोषणाबाजी सुरूच राहिली. यानंतर supriya sule यांच्या कार्यकर्त्यांनी देखील supriya sule यांच्या नावाने घोषणाबाजी करायला सुरुवात केली. या कार्यक्रमाचा रंग पालटला. विकास कामांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला राजकीय रंग चढायला सुरुवात झाली. मंचावर उपस्थित असलेले devendra fadnavis, मुरलीधर मोहोळ, Chandrakant Patil हे सगळेच नेते या प्रकारामुळे अस्वस्थ झाले. त्यांनी हातांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला, पण कार्यकर्त्यांची घोषणाबाजी काही थांबत नव्हती. पुढे Chandrakant Patil हे उठले, स्टेजवर पुढे चालत कार्यकर्त्यांना शांत बसण्याचं आवाहन त्यांनी केलं आणि त्यानंतर कार्यकर्ते शांत झाले. दरम्यान supriya sule यांनी या सगळ्या प्रकाराला उत्तर देऊ शकते असं स्टेजवरूनच ठणकावलं आणि त्यांच्या भाषणाला सुरुवात केली. नेमका प्रकार काय घडला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
गडकरी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की गडकरी साहेबांकडे जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो, तुमचं झालं असेल तर मी भाषण करते. Stop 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 stop. आपण पक्षासाठी नाही आलो, आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते.
मी उत्तर देऊ शकते, पण मी देणार नाही. आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत, कारण का?